तर नागपूरमधल्या सद्यस्थितीविषयी सध्या नागपूर पोलिसांनी ती सद्यस्थिती कथन केली. नागपुरात ही संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. अंशतः मात्र ही संचारबंदी काही ठिकाणी शिथिल करण्यात आलेली आहे. नंदनवन परिसर म्हणू नका किंवा कपिल नगरमध्ये सुद्धा संचारबंदीत काहीशी सूट देण्यात आलेली आहे. तसंच काही भागात संचारबंदी जी आहे ती त्यात चार तासांची शिथिलता देण्यात आलेली आहे, सूट देण्यात आलेली आहे. हिंसाचार ज्या भागामध्ये झाला तिथे मात्र ही संचारबंदी तशीच ठेवण्यात आलेली आहे, कायम आहे. आपण पाहतोय नागपुरातली ही दृश्य. कडेकोट पोलीस बंदोबस्त मात्र सगळीकडेच ठेवण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारचा परत हिंसाचार होऊ नये याची खबरदारी मात्र पोलिसांनी घेतलेली आहे. मात्र ही हितेश मेश्राम आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. हितेश, तू आता सध्या कुठल्या ठिकाणी आहेस आणि तिथे आसपासची परिस्थिती काय आहे? आणि सोबत ही सुद्धा माहिती आपल्याला समजते की काही ठिकाणी शिथिलता नंदनवन सारख्या परिसरामध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे, काय अधिक माहिती आहे?
बघितलं गेलं सहा तारखेला जी आहे ही संचारबंदी मध्यरात्री लागू करण्यात आली होती. नागपुरातल्या अकरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही संचारबंदी जी आहे ही लागू करण्यात आली होती. त्यानंतर आज तिसरा दिवस जो आहे, आज जी आहे ही संचारबंदी जी आहे ते दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीतली जी संचारबंदी आहे ती हटवण्यात जी पोलिसांनी जी माहिती दिलेली आहे त्यामध्ये नंदनवन पोलीस स्टेशन असेल किंवा कपिल नगर पोलीस स्टेशन या दोन्ही पोलीस स्टेशन हद्दीतली जी संचारबंदी आहे ती पोलिसांनी जी आहे हटवण्याची जी माहिती पोलीस प्रशासनाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्याचप्रमाणे बघितलं गेलं तर बाकीचे जे पोलीस स्टेशन आहे तिथे दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत म्हणजे दोन तास जी ही संचारबंदी आहे ती ती शिथिल राहील आणि त्यानंतर परत जी आहे संचारबंदी तिथे असणार आहे. मात्र जे तीन महत्वाचे पोलीस स्टेशनचे हद्दी आहेत त्यामध्ये ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे म्हणजेच गणेश पेठ पोलीस स्टेशन असेल किंवा त्याच्या जवळच जे आहे तहसील पोलीस स्टेशन असेल, अजून अशाच पद्धतीने अजून एक पोलीस स्टेशन जे आहे, असे तीन ठिकाणी जी आहे ही शिथिलता जी आहे ते देण्यात आलेली नाहीये. मात्र तिथे संचारबंदी जी आहे ती कायमच असणार आहे जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत.
हितेश, तू जिथे आता उभा आहेस खरं तर तिथे मागे लोकांची आता काही प्रमाणात वर्दळ दिसते. आसपासच्या भागांमध्ये सुद्धा हेच चित्र आहे का? आता कुठेतरी लोक हळूहळू का होईना विसरायला लागली आहेत?
नक्कीच नक्कीच आता ज्या भागात मी आहे तिथे लोक जे आहे घराबाहेर पडायला लागलेले आहेत. दोन दिवसापासून घरात घरात जे लोक नागरिक होते ते आता हळूहळू जे आहे बाहेर यायला त्यांना सुरुवात जी आहे होताना पाहतो आहोत.
जी जो ट्रॅफिक माझ्या पाठीमागे तुम्ही बघत आहात, एवढं ट्रॅफिक दोन दिवस इथे या भागाला नव्हता, मात्र आता जे आहे शिथिलता जी आहे संचारबंदीमध्ये करण्यात आलेली आहे, त्यामुळे इथे अधिक गडबड चालू झालेली आहे नागरिकांची, त्यामुळे.
नक्कीच या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद. याविषयी अधिक अपडेट्स आम्ही इथेच तुझ्याकडनं घेतच राहू, मात्र तुर्तास धन्यवाद.